आजवर अनेक मराठी कलाकार दुकान, फूड स्टॉल तसेच इतर उद्योग करून आपली उपजीविका साधत आहेत. अशातच आता आणखीन एका अभिनेत्याची भर पडली आहे. हा अभिनेता चक्क महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये काम करतो. त्याने एक फूड स्टॉल टाकला आहे. त्यामुळे चाहत्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. या अभिनेत्याने डेली बाउल नावानं हेल्दी फूड आणि ड्रिंकचा व्यवसाय सुरू केला आहे. सध्या सात ते आठ फेब्रुवारीमध्ये ठाण्याच्या उपवन फेस्टिवलमध्ये हा त्याचा स्टॉल आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर क्लाउड किचन, झोमॅटो आणि स्विगीमार्फत ऑनलाईन फूड खवय्यांसाठी हे उपलब्ध होईल. त्यामुळे ठाणेकरांना घरबसल्या या ड्रिंक्सचा आस्वाद घेता येईल. हा अभिनेता आहे dattu more. Marathi मालिका विश्वातील अनेक अभिनेते आणि अभिनेत्री या व्यवसाय क्षेत्रात उतरलेले आहेत. तितिक्षा, सुरुची अडारकर यांचा साड्यांचा ब्रँड आहे. आई कुठे काय करतेमधील फुलपाखरूमधील कलाकारांचे हॉटेल्स आहेत. हे कलाकार देखील अनेकदा अनेक कार्यक्रमांमध्ये आपले स्टॉल लावताना दिसतात. या लिस्टमध्ये आता दत्तूचं नावही सहभागी झालं आहे. दत्तू मोरेनं व्यवसाय क्षेत्रात पाऊल टाकलंय. त्याच्या डेली बाउल या हेल्दी फूड अँड ड्रिंकच्या व्यवसायासाठी त्याचे अभिनंदन. त्याने त्याच्या व्यवसायाची सुरुवात एका फूड स्टॉलने केली असली तरी तो लवकरच मोठ्या रेस्टॉरंटमध्ये त्याचं रूपांतर झालेलं पाहायला त्याच्या चाहत्यांना नक्की आवडेल किंवा त्याच्या इतरही ब्रांचेस झालेल्या आपल्याला पाहायला मिळू शकतात अशी आशा करूयात. तर मग तुम्ही maharashtrachi hasyajatra पाहता का? तुम्हाला दत्तू मोरेची स्किटमधली कोणती भूमिका खूप आवडते हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.